जर तुम्हालाही तुमचा नवीन आणलेला दगडी खलबत्ता हा वर्षानुवर्ष टिकवायचा असेल तर त्यासाठी ह्या स्टेप्स नक्की फॉलो करा. नवीन आणलेला खलबत्ता कसा तयार करायचा ते बघतोय. अर्धा बटाटा घ्यायचा, तो सर्व बाजूंनी चांगला चोळून घेतला. आता पाण्याने स्वच्छ खलबत्ता मी इथे धुवून घेतलाय. यात आता दोन चमचे भिजवून घेतलेले तांदूळ घालायचे आणि ते चांगले वाटून घेतले. आता हेच तांदूळ आपल्याला खलबत्त्याने आतून बाहेरून सर्व बाजूंनी चांगले चोळून घ्यायचे, म्हणजे छान गुळगुळीतपणा खलबत्त्याला येतो. आता पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आणि एका कापडाला कोरडा करून त्यानंतर पूर्णपणे सुकवून घ्यायचा. आता थोडंसं तेल घेतलं, त्यात हळद घालायची. हे तयार केलेलं हळद आणि तेलाचं मिश्रण आता याला लावून घ्यायचं. सर्व बाजूंनी चांगलं मी इथे हे चोळून घेतलंय आणि चोवीस तासांसाठी हे असंच ठेवायचं आणि त्यानंतर वापरण्यासाठी आपला हा खलबत्ता इथे तयार झालाय. धन्यवाद.